महाराष्ट्राची राजभाषा मराठी असताना कृषी विद्यापीठात मात्र भाषणं इंग्रजीत झाली आहेत. प्रकरण अकोल्यातलं आहे. अकोला कृषी विद्यापीठामध्ये इंग्रजीत भाषणं झाल्यानं वाद उत्पन्न झाला आहे. कुलगुरूंच्या सह इथं राज्यपाल आणि अधिकाऱ्यांनी भाषणबाजी इंग्रजीत केली.
मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि सरकारी कार्यालयामध्ये व सरकारी कार्यक्रमामध्ये मराठी भाषेचा अंतर्भाव असावा असा शासकीय आदेश असताना सुद्धा महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये अगदी सूत्रसंचालनापासून आभार प्रदर्शनापर्यंत सर्व जर इंग्रजी भाषेचा वापर होत असेल आणि त्यामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा या सरकारने दिल्यानंतर सुद्धा त्याची अशी राज्यपालांसमोरच जर पायमल्ली होत असेल तर या बाबतीत मी खेद व्यक्त करतो, या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो.